नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात सविस्तर बातम्या. पहिल्या पत्नीपासून तलाक घेतल्याचं खोटं सांगून दुसरं लग्न केलं. त्यानंतर हुंड्यासाठी मानसिक आणि शारीरिक छळ केला. आजारी पडल्यानंतर भूत लागल्याचं सांगून एका मौलवीकडे नेऊन महिलेसोबत अघोरी कृत्य केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी चार जणांवर जादूटोणा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. याबाबत सव्वीस वर्षीय महिलेने कोंढवा पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पती, सासू सासरे आणि पहिल्या पत्नीवर भारतीय न्याय संहिता कलम शहाऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच सह जादूटोणा प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी फिर्यादी आणि त्यांच्या घरच्यांना पतीचे पहिल्या पत्नीपासून घटस्फोट झाला असल्याचं खोटं सांगितलं. फिर्यादी आणि त्यांच्या घरच्यांना फसवून दुसरं लग्न केलं. लग्नानंतर हुंड्यासाठी त्रास दिला. दरम्यान आरोपी पतीची पहिली पत्नी नांदण्यासाठी पुन्हा सासरी आली. त्यामुळे त्यांच्यात वाद होऊ लागले. सासरच्या लोकांकडून आणि पतीकडून होत असलेल्या त्रासामुळे फिर्यादी आजारी पडल्या. आजारी पडल्यानंतर आरोपींनी तुला भूत लागलंय असं सांगून एका मौलानाकडे घेऊन गेले. त्या ठिकाणी मौलाना यानं लाल रंगाचं पातळ औषध फिर्यादी यांना पिण्यास दिलं. त्यानंतर पतीनं फिर्यादी यांना येरवडा येथे राहणाऱ्या काकाच्या घरी नेऊन सोडलं. फिर्यादी या सासरी नांदण्यासाठी गेल्या असता सासरच्या लोकांनी फिर्यादी आणि त्यांच्या काकांना शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देऊन घरातून हाकलून दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.